नमस्कार मंडळी, ईश्वरी गोट फार्म या चॅनलवरती परत सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असा आहे, आपण ह्या खुल्या रानामध्ये तुम्हाला दिसते वाप वाप काढलेले आहेत आणि दोन दिवस झाला आपल्याकडे पाऊस पडतोय. तर काय कांद्याचं आपण रोप टाकलं याच्यामध्ये, उन्हाळी कांद्याचं आणि गावरान कांद्याचं रोप आहे, हरण्या कांद्याचं रोप आहे. जुन्या जुना जे कांदा होता जो नासत नाही, उन्हाळ्यामध्ये स्टॉकला ठेवला जातो, त्या कांद्याचं रोप आहे. तर आपण टाकलं होतं आणि दोन दिवसा आठ बरोबर आता पाच सहा दिवस झाले ह्याला, आणि टाकल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपण ह्याला पाणी दिलं होतं आणि पाणी दिल्याच्या नंतर काय झालं आहे, परत जे क कंटिन्यू दोन दिवसांनी लगातार रोज पाऊस येतो आहे. तर ह्याची उगवण्याची क्षमता इतकी जबरदस्त झालेली आहे, इतके छान रोप उगवलेलं आहे, तुम्हाला दाखवू शकतो मी. बघू शकताय असं लहान लहान रोप उगवलेलं आहे छान पद्धतीनं, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं रोप उगवलेलं आहे. काय होतं पावसात कोणतंही धान असू द्या, एकदम छान क्वालिटीचं उगवलं जातं. बघू शकता तुम्ही अशा रीती त्याला आता करे आलेले आहेत, जमिनीच्या बाहेर कोंब निघलेले आहेत. हे पूर्ण गावरान कांद्याचं आहे. काय होतं पावसाळ्यात लावल्याच्या नंतर रोप टाकल्यानंतर धुईनं किंवा इगनानं उगवत नाही आहे आणि जळलं जातं, त्याच्यामुळं आपण जास्त करून पावसाळ्यात टाकत नाही. बघू शकताय आता जे आपण टाकलेलं रोप आहे ते अशा पद्धतीनं उगवलेलं आहे, छान पद्धतीनं उगवलं आहे. आपण कसं आहे शक्यतो लावायसाठी थोडं टाकतो, थोडाफार लावण्यासाठी करतो, जास्त करून विकण्यासाठी करतो आपण. आपण रोप जास्त विकलं जातं आपल्याकडं आणि जे आपले कस्टमर आहेत रेग्युलर दरवर्षी जे घेणार आहेत त्या आपल्याकडून फिक्स घेतात. कारण जो आपण उन्हाळ्यामध्ये कांदा लावतो तो बारा बाराही महिनं ठेवला जातो, कारण नासत नाही आहे. दुसरे जे नवीन व्हरायटी निघल्यात, नाशिक कांदा आहे किंवा फुरसुंगी असे जे कांदे आहेत ते बा बारा महिने टिकत नाहीत. आता काय झालं, रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे काय झालं होतं, ह्या पाण्या वाफ्यामध्ये पाणी साचलं होतं. तर आपण काय केलं, आता परत रात्रीच्याला पाऊस आणखीन आल्यावर काय होईल, वाफ्यामध्ये पाणी साठून राहील आणि त्या जागेचं रोप खराब होईल, म्हणून आपण असे वाफे ते फोडून टाकलेले आहेत. बघू शकता असे वाफे तोडल्यामुळे काय होते, आता रात्री काय झालं होतं, ह्या वाफ्यामध्ये पाणी साचलं होतं. जर परत पाऊस आला ना पाणी वाफ्यामध्ये साचलं गेलं तर रोप कदाचित जळून जाईल, खराब होईल. त्याच्यामुळे आपण काय केलं आहे, हे वाफे तोडून टाकलेत. बघू शकताय की छान क्वालिटीचं रोप उगवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने कांद्याचं रोप टाकलं जातं. आपण काय केलं तर पहिल्यांदा रोप इसकटलं होतं हाताच्या साहाय्यानं, हाताने इसकटून परत नॉर्मल आपल्या बैलाच्या आवतानं आवत हलक्या हाव हातानं आवत हाणलं होतं, म्हणजे जेणेकरून ते आपण उभा राहिलो नव्हतो, मोकळ्या हातानं आवत हाणलं, वजन न ठेवता आवत हाणलं होतं. आवत हाणल्याच्या नंतर परत तेच लाकडी आवत पालथं टाकून अशा पद्धतीने हात बैलाच्या साहाय्यानंच सारे काढले होते आपण पालथ्या आवतानं. पालथा आवत टाकल्यामुळं व्यवस्थित सारे निघलेत. एका आवताचा आपण जवळ जवळपास सारा आहे, कारण आपलं विक्रीसाठी असतं, त्याच्यामुळे काय होतं सगळे वापे एक समान के काढले जातात. कारण गिराईक काय वेळेस जागे येऊन पण नेतं, हातावर हातावर नेलं जातं जुन्या पद्धतीनं. आणखीन आपले वडील हातावरच विकतात रोप घरी, आणखीनही त्याच पद्धतीनं विकलं जातं हातावर, त्याच्यामुळं एकाच लेवलमध्ये सारे काढले जातात. आता हे आपल्यामध्ये अगोदर भाजी होती याच्यात, आणि त्याच्यानंतर यामध्ये जी आपली पपई आहे ती उगवलेली होती झाडं, त्याला आता फळं लागलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ते फळं लागल्यामुळे आपण ते तोडली नाहीत, तसे ठेवलेत. बैलाला थोडंसं ॲडजस्टमेंट करून आपण आऊत हाणून सारे व्यवस्थित काढून घेतले. तर अशा पद्धतीनं रोपाची रोप टाकलं जातं किंवा त्याचं नियोजन केलं जातं. आता हे जवळपास एका महिन्यामध्ये रोप काढायला येतं, महिना सव्वा महिन्यामध्ये, आणि आपण बाजारात विकलं जातं. आपण जवळपास एका मुठीमध्ये असे ह्या साईजच्या मुठीमध्ये जेवढं रोप बसतं तेवढी पेंडी आपण बांधतो मार्केटच्या हिशोबाने. आता ते काय होतं, कधी दोन रुपयापासून दहा रुपयापर्यंत पेंडी विकली जाते. आता कांद्याला काय मार्केट, त्या टायमिंगमध्ये कांद्याला काय मार्केट असते त्या हिशोबावर त्याचं विकलं जातं. तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याचे काय काय हालत, कधी वर्षातून एक वेळेस त्याला भाव मिळ मिळाला तरी चालतो. कारण असं होतं की कधी भाव राहतो कधी नाही राहत. आता आपण रोप टाकलेलं आहे, आता पता नाही ह्याला काय होतं, एक रुपयाने पेंडी विकली जाते की दहा रुपयाने विकली जाते, त्या रेंजमध्ये खालीवरी होऊ शकतो रेट त्याचा. आपण टाकलेलं आहे. आता ह्याच्यातलं थोडं आपण घरी वापरासाठी कांदा लावतो आणि बाकीचं विकलं जातं. आपण भरपूर रोप टाकतो, पण एवढं एक यावेळेस टाकलेलं आहे. हा पहिला फेर आहे, ह्याच्यानंतर याने टाकतील. तर अशा पद्धतीनं रोप टाकलं जातं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तरी सर्वांचे एकदा परत धन्यवाद.